तर राज्यातले लाखो शेतकरी, त्यांची शेती, घरदारं आजही पाण्यात आहेत. दुष्काळी भागामध्ये रेकॉर्ड ब्रेक अतिवृष्टी झाली आहे. या संकटातून त्याला बाहेर काढण्यासाठी एक दिलानं काम करायचं सोडून आपले नेते क्षुल्लक राजकारणामध्ये दंग आहेत. कोणी शेण, कोणी गांजा काढतंय, कोणी PM care तर कोणी CM care वरून एकमेकांना दूषण देत आहे. संकटामध्ये माणसं सगळं विसरून एकत्र येतात हे आपण ऐकत आलोय, पण Maharashtra तल्या नेत्यांना त्याचा विसर पडलाय का? पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
Marathwada तल्या नुकसानाची मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पाहणी केली. मंत्र्यांनी दौरे केले. विरोधी पक्षातल्या नेत्यांनी दौरे केले. PM CARES फंडमधून शेतकऱ्यांना मदत करावी अशी आग्रही मागणी विरोधी पक्षांनी केली.
PM care फंडातून माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, नाहीतर शेतकऱ्याला पर हेक्टरी 50,000 रुपये द्या. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पंतप्रधानांनी एक विश्वगुरू म्हणून आपल्या शेतकऱ्यांची काळजी घ्यायला त्यांना काही हरकत नाहीये.
आपल्या राज्यामध्ये जी हानी झाली, जे नुकसान झालंय, आपलं राज्य असेल, पंजाब आहे, आपण पाहतोय, मग इतर राज्यांमध्ये देखील असंच नुकसान झालेलं आहे. PM care फंडातून देखील मदत यावी ही आमची अपेक्षा आहे.
अद्याप हे स्पष्ट झालेलं नाही की हा PM care fund सरकारी आहे की खाजगी आहे. PM care फंडातून त्या पैशाचा वापर करून Maharashtra तील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं.
PM care हा देशाचा फंड आहे, त्यामुळे त्यातनं 15-20 हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्या ज्यांनी ज्यांनी त्या PM केअरची वकिली केली Maharashtra त त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजेत अशी आमची विनंती आहे.
त्या मागणीला स्वतः मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिल्लीत उत्तर दिलं, पण त्यासोबत काही बोचरे प्रश्नही विचारले. मविआ काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोविडसाठी फंडात 600 कोटी रुपये जमले, ते ठाकरेंनी कोविडग्रस्तांसाठी का वापरले नाहीत असा प्रश्न त्यांनी विचारला.
600 कोटी रुपये त्या फंडात आले, एक नवा पैसा देखील ते खर्च करू शकले नाहीत. आणि आज अवस्था अशी झाली आहे की तो फंड CAGच्या नॉर्म्सप्रमाणे कोविड करता तयार झाला आहे, त्यामुळे इतरत्र खर्च करता येत नाही. त्यामुळे आता त्याच्यावर नेमकं काय करायचं या संदर्भात आमच्यासमोर प्रश्न आहे. त्यामुळे 600 कोटी रुपये आपल्या फंडात असताना, लोकांनी ते दिलेले असताना आणि लोक पटापटा मरत असताना एक नवा पैसा जे खर्च करू शकत नाही त्यांनी कोणाला किती शहाणपण शिकवावं हे देखील ठरवलं पाहिजे.
पूरग्रस्त भागातनं मुंबईत परत आल्यावर उद्धव ठाकरेंनी पुन्हा PM cares फंडवरून भाजपला डिवचलंय. कोरोना फंडावर चर्चा करण्याची तयारीही दाखवली.
भाजपकडून गिरीश महाजन आणि प्रवीण दरेकर यांनी ठाकरेंच्या टीकेचे अतिशय कठोर शब्दात वाभाडे काढले.
PM care म्हणजे कोणाची केअर? आत्ताच ते द्या ना. बाकी कोरोना काळातलं काढायचं असेल ना उणं दोणं, माझी तयारी आहे. तुम्ही काय केलं, आम्ही काय केलं याच्यावरती चर्चा होऊ शकते. पण दरवेळेला अंगलट आल्यानंतर फाटा फोडायची मुख्यमंत्र्यांची जी काही सवय आहे त्याच्यात मी त्या सापळ्यात मी अडकणार नाही. आत्ता पहिलं माझ्या Maharashtra तल्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करा. भाजपच्या सगळ्या आमदार खासदारांनी सगळे पैसे हे PM care फंडात दिले होते. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांना Maharashtra च्या मुख्यमंत्री सहायता निधीबद्दल बोलण्याचा अधिकारच नाहीये.
Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी विचारलंय, सीएम रिलीफ फंडाला लोकांनी पैसे देऊन वापरले काय नाहीत? बोलायला तयार आहे, मग ते बोलायला तयार आहे, कशाला बोलून टाका ना. आपल्याकडे उत्तर नाही, त्याच्यामुळे मी बोलायला तयार आहे, आव्हान स्वीकारायला तयार आहे. अरे असे वैयक्तिक आव्हानं एक दुसऱ्याला देण्यापेक्षा शेतकरी अडचणीत आहे. कधी काळी शिवसेना होती, सामाजिक बांधिलकीतनं मदतीचा ओघ त्या ठिकाणी ग्राउंडवर जायचा, शेतकऱ्यांना जायचा.
तर भाजपचा मित्रपक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादीने ठाकरेंना राजकारण टाळण्याचं आवाहन केलंय.
उद्धव ठाकरे म्हणतायत की मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती आहे की सरसकट कर्जमाफी करण्यात यावी.
आमची त्यांना हात जोडून विनंती की याच्यात राजकारण करू नये.
PM CARES कुठला काढायचा, म्हणजे मुद्दाम काहीतरी करून राजकारण करण्याचा प्रयत्न ही मंडळी करतायत. आता मला वाटतं कर्जमाफी ज्यावेळा ती होईल त्यावेळेला आज विषय कुठला आहे की त्यांना मदत देणं, त्यांचे जे नुकसान आहे त्यांना मदत पोहोचवणं, त्यांना आपत्तीग्रस्त जे लोक आहेत त्यांना सहकार्य करणं.
ठाकरेंचे खासदार संजय राऊत यांनी त्यांच्या शैलीत शेण वगैरे शब्द वापरत फडणवीसांवर टीका केली. तर भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी त्याच भाषेत गांजा वगैरे शब्द वापरत राऊतांना उत्तर दिलं.
हजारो शेकडो कोटी रुपये PM care फंडामध्ये अनअकाउंटेड आहेत. ते पैसे आत्ता आमच्या शेतकऱ्यांचे प्राण वाचवण्यासाठी, त्यांना कर्जमुक्त करण्यासाठी जर आम्ही मागणी केली, 1940 सालचं काढायचं. अरे तुमचं बोला ना, तुम्ही शेण खाताय ते बोला. आत्ता तुम्ही शेण खाताय, आत्ता तुमच्यावर जबाबदारी.
PM care फंडात किती कोणाकडनं मदत झाली हे संजय राऊत यांनी सांगून टाकावं. संजय राऊत यांना त्याची माहिती नसेल तर तुमच्या पक्षाला कोणाकडनं किती खंडणी जाते, तुमच्या पक्षाला कोणाकडनं किती वर्गणी जाते, तुमचा पक्ष किती लोकांकडनं खंडणी वसूल करतो याची सगळी माहिती, त्याचा कच्चा चिठ्ठा आमच्याकडे आहे.
2019 मध्ये भाजप शिवसेना युतीचं सरकार येता येता अचानक महाविकास आघाडीचं सरकार आलं. त्यावेळी कटुता आणि दरी एवढी वाढली होती की कोरोनासारख्या महामारीसाठी निधी देताना लोकांना दोनदा विचार करावा लागायचा. केंद्राला निधी दिला तर Maharashtra द्रोह आणि राज्याला दिला तर देशद्रोह वाटेल अशी अवस्था ट्रोलर्सने आणली होती. नेते मंडळींनीही फार मोठेपणा न दाखवता तो वाद चिघळत राहू दिला. आता 4-5 वर्षांनंतर पुन्हा PM CARES विरुद्ध CM CARES असा वाद कानावर पडतोय. राज्यातला शेतकरी, त्याची शेती, घरदार आजही पाण्यात आहे. हे नेहमीचं क्षुल्लक राजकारण बाजूला ठेवून आपले सर्वपक्षीय नेते त्याला मदत करतील का?
Bureau report, ABP Majha.